माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्याबद्दल माजी मुख्यमंत्री सुशिलकुमार शिंदे यांचे रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील काँग्रेसचे बडे नेते असणारे अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देत थेट आता काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. यामुळे राज्यात उलटसुलट चर्चा सुरू असतानाच याबद्दल माजी केंद्रीय गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशिलकुमार शिंदे यांना अशोक चव्हाण यांच्या राजीनामा व काँग्रेस पक्ष सोडण्या या निर्णयाबद्दल विचारले असता माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांनी थेट रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले ते.
पहिली प्रतिक्रिया काय, जशी अशी सिच्युएशन असते, ही काय पहिलीच वेळ नाही, ह्याच्याही पूर्वी झालं. इंडिया शायनिंग तुम्हाला आठवत असेल, सगळे लोक चालले होते, राहिले ते म्हणजे मोठ्या जिद्दीनं लढले आणि आमचं सरकार आलं त्यावेळेस. तर असंच काहीतरी होईल.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्यानंतर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांनी याबद्दल रोखठोक वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.